बेळगाव फळ बाजाराचा परिसर सध्या चिखल, दुर्गंधी आणि अस्वच्छतेच्या समस्यांनी ग्रस्त असून महापालिकेच्या उदासीनतेमुळे व्यापारी आणि ग्राहकांचे हाल होत आहेत. मार्केटमध्ये साचलेल्या पाण्यामुळे जाण्या येण्यासाठी कसरत करावी लागत असून जागोजागी साचलेले चिखल हे आरोग्यासाठी मोठे संकट बनले आहे. दररोज हजारो ग्राहक आणि व्यापारी फळांची खरेदी विक्रीसाठी येथे गर्दी करत असतात. मात्र परिसरातील अस्वच्छतेमुळे फळे कुजत असून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. यामुळे ग्राहकांचा उत्साह मावळत असून व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसानही वाढत आहे. महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटू लागलाय. मार्केट परिसरात स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था आणि नियमित साफसफाईसाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येत आहे. चिखलामुळे चालणंही कठीण झालंय, ग्राहकांनाही त्रास सहन करावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया काही व्यापाऱ्यांनी दिली. महापालिकेकडे याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित पावले उचलावीत अशी मागणी आता जोर धरत आहे.